जय श्रीराम. सुलोचना ही इंद्रजिताची पत्नी. ती अतिशय सुंदर होती. रतीपेक्षाही तिचे सौंदर्य उजवे होते. पती युद्धावर गेला, तो नक्की जय मिळवूनच येणार या विचारात सुलोचना आनंदात होती. पण ह्या तिच्या आनंदाला जणू गालबोट लागावे तसा इंद्रजिताचा हात सुलोचनेच्या अंगणात येऊन पडला. धरणी कंप पावली. अनेक राक्षसी बाहेर येऊन पाहतात तो कुणा वीर पुरुषाचा हात अंगणात पडलेला. तो हात पाहून कित्येक दासी लगबगीने सुलोचनेकडे जाऊन सांगू लागल्या, राणी, कुणा वीर पुरुषाचा हात तुटून अंगणात येऊन पडला आहे, पहा तरी कोणाचा आहे तो. सुलोचना दासीसह बाहेर धावत आली. दिव्य आभूषणे असलेला तो हात सुलोचनेने पाहिला आणि सुलोचनेचे तेज फिके पडू लागले. हा हात आपल्या पतीचाच आहे हे लक्षात आल्यावर ती आपले तोंड हातांनी झाकून घेऊन शोक करू लागली. पतिविरहाचा अग्नी सुलोचनेला जाळू लागला. पतीचा हात हृदयाशी धरून सुलोचना हाताशी बोलू लागली, माझ्या पतीला मरण कसे आले ते लिहून दाखव. माझे मन खरोखरीच पतीचरणी दृढ असेल तरच तू हे कार्य करशील. सोनेरी शाईचे पात्र तिने पुढे ठेवले. भुर्जपत्र पसरले आणि हातात लेखणी दिली. लेखणी हातात देताच नवल घडले. त्या हाताने लिहिण्यास सुरुवात केली. सखे सुलोचने, मी जिंकण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण शत्रूंनी ते पार धुळीस मिळविले. माझे नशीबच आडवे आले. लक्ष्मण हा धाडशी वीर आहे. त्याची धनुर्विद्या पाहून मी माझे मस्तक त्याला दिले आणि राममित्र जोडला. बिभीषण जीवाच्या भीतीने रामाला शरण गेला. मी सर्व देह विसरून रामाला शरण गेलो. माझे शरीर रणांगणात आहे. सुलोचने, तू लवकर रणांगणात ये. मी रामचरणी सुखात आहे. रामचरणी सुखाला काही पारावार नाही. ह्या सुखाचा तू अनुभव घे. एवढे सांगण्यासाठीच मी हा हात तुझ्याकडे पाठविला आहे. सुलोचना दुःखाने धरणीवर गडबडा लोळू लागली. सुलोचनेच्या दुःखाने पशुपक्षीही व्याकुळ झाले आणि ते पण रडू लागले. ह्या हाताने लिहिलेला तो मजकूर पाहताच सुलोचना एकदम विरक्त झाली.
तिला स्वतःची संपत्ती तुच्छ वाटू लागली. तिने सर्व संपत्तीचे दान केले. पोपट, मैना वगैरे पिंजऱ्यातील पक्ष्यांना सोडून दिले. दासींना अंगावरील भूषणे देऊन टाकली. घराचा शेवटचा निरोप घेतला. एका शिबिकेत पतीचा हात ठेवला आणि ती घाईघाईने राजसभेकडे निघाली. एका दूताने रावणाला सुलोचना येत असल्याची बातमी सांगितली. तेवढ्यात सुलोचना पुढे झाली आणि रावणाच्या चरणी कोसळली. सुलोचनेची ही स्थिती पाहून रावण घाबरला. कोणतेही भूषण सुलोचनेच्या अंगावर नव्हते. केस अस्ताव्यस्त होते. रावणाने तिला येण्याचे कारण विचारले. सुलोचनेने हात आणि पत्र रावणासमोर ठेवून म्हटले, माझे पती स्वर्गात गेले आहेत. मी त्यांच्या मागे कशाला राहू? मी पण त्यांच्याबरोबर सती जाणार. रावण ते ऐकताच शोक करू लागला. तो सर्व कोलाहल ऐकून मंदोदरी तेथे आली. तिच्या पुत्रशोकाला पारावार राहिला नाही. मुलाचे एक एक गुण आठवून साध्वी मंदोदरी विलाप करू लागली. रावणाच्या वीस डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. ह्या पुत्रशोकाच्या नदीला बांध तरी कोण घालणार? मंदोदरी आणि सुलोचना दोघी एकमेकींच्या गळ्यात पडून शोक करू लागल्या तेव्हा धरणी थरथर कापू लागली. सुलोचना म्हणू लागली, मला पतीचे मस्तक आणून द्या. मला पाहण्यासाठी त्यांचे नेत्र अधीर झाले आहेत. तेव्हा रावण अतिशय रागावून म्हणाला, सेना सिद्ध करून रणांगणात जातो. राम लक्ष्मणांचीच शिरे तोडून आणतो. नाहीतर मी पण इंद्रजीत गेला त्याच मार्गाने जाईन. मंदोदरी सुलोचनेच्या कानात कुजबुजली, तूच तिथे जाऊन शिर मागून घे. अगं, तो राम भक्तवत्सल आणि फार उदार आहे. सीतेशिवाय इतर स्त्रियांना तो मातेसमान मानतो. दुःखात सुख म्हणजे तुला त्या प्रभू रामरायांचे दर्शन होईल. इहलोकी व परलोकी तुझा संसार उद्धरून जाईल. तिथे बिभीषण, सुग्रीव, हनुमंत हे तुझ्या पाठीशी आहेत. तू मुळीच भिवू नकोस. जा. सुलोचनेला मंदोदरीचे बोलणे पटले. रावणाकडून परवानगी घेऊन ती रणांगणावर निघाली. तेव्हा रावण म्हणाला, तू शत्रूच्या समोर जाणे म्हणजे आपण होऊन सापाच्या तोंडात हात घालणेच आहे. सुलोचना म्हणाली, जो कोणी परस्त्रीचा लोभ धरतो त्याचाच वंश नष्ट होतो. परनारीची अभिलाषा धरणारा तो दुष्ट. पतिव्रतेच्या वाटेस जो जाईल त्याचे कधीतरी कल्याण होईल का? रावण एवढेच म्हणाला, त्या शत्रूंनी तुझ्या केसाला जरी हात लावला तरी मी त्यांचे भस्म करीन.
पाचशे दासी घेऊन सुलोचना वानर सैन्याकडे निघाली. स्वतः एका घोडीवर बसली होती. वानर समुदायात रामचंद्राला पाहून सुलोचना घोडीवरून खाली उतरून पायी चालत रामाकडे निघाली. एक वानर धावत येऊन रामाला सांगू लागला, रामा, रावणाने घाबरून सीतेला सोडून दिलेले दिसते. ती पहा, सीता आली. बरोबर अनेक दासी आहेत. तेव्हा प्रभू राम म्हणाले, जोपर्यंत रावणाचा वध होत नाही तोपर्यंत सीता परत येणे शक्य नाही. बिभीषणाने मात्र सुलोचनेला ओळखले. तो रामाला सांगू लागला, रामा, ही इंद्रजिताची पत्नी आहे. अत्यंत साध्वी आहे. हिचे नाव घेताच अनेक पापांचा नाश होईल इतकी ही पवित्र आहे. जिचे नख सुद्धा कुणाच्या दृष्टीस पडत नसे ती सुलोचना पतीला रणात धुंडाळीत येत आहे हे पाहून बिभीषणाचेही डोळे पाणावले. तेवढ्यात सुलोचना पुढे आली. रामरूप हृदयात साठवून सुलोचनेने रामचरणी लोळण घेतली. रामदर्शनाने ती अनेक पापे उद्धरली. रामराय म्हणाले, माते, आतापर्यंत तुला खूप कष्ट झाले. आता परलोकी अक्षय सुख भोग. सुलोचनेचा सर्व अभिमान गळून गेला. ती रामाला म्हणाली, मी इंद्रजिताची पत्नी आहे. पतीचे शिर मला भीक म्हणून द्या. रामा, तू सर्वांचे मनोगत जाणतोस. मी पतीच्या शिराचे निमित्त करून तुझ्या चरणांचे दर्शन घेण्यासाठी आले आहे. पतीच्या शिराबरोबर मी सती जाईन. वानर सैन्यात सुलोचनेबद्दल आदरभाव निर्माण झाला. रामाने विचारले, आम्ही तुझ्या पतीचे शिर आणले आहे, हे तुला कोणी सांगितले? सुलोचना भूर्जपत्र दाखवून म्हणाली, हे माझ्या पतीच्या हाताने लिहून दिले. तेव्हा वानर म्हणाले, हिने पतीचे शिर हसवून दाखविले तरच आमचा ह्या इंद्रजिताच्या पत्रावर विश्वास बसेल. त्या पत्रावर रामाचाही विश्वास बसेना. रामही स्वस्थ बसून राहिले. सुग्रीवाने ऋषभाला मस्तक सुलोचनेसमोर आणण्याची आज्ञा दिली. इंद्रजिताची जीभ बाहेर लोंबकळत होती. उजवा डोळा मिटलेला होता आणि केसांच्या बटा हातात धरून ऋषभ ते मस्तक जमिनीवर ठेवू लागला. तोच सुलोचनेने ते मस्तक हातात घेतले. ते मस्तक हृदयाशी धरून सुलोचना शोकसागरात बुडून गेली. तिने एका वस्त्रावर ते शिर ठेवले. त्याला नमस्कार करून म्हणाली, नाथ, प्रभू रामचंद्र पाहत आहेत. स्वर्गातून देव पाहत आहेत. माझा पतिव्रता धर्म जाणून आपण रघुपतीला हसून दाखवा. तरीही मुख हसेना. तेव्हा सुलोचना म्हणाली, खरेच माझीच चूक झाली हं.
मी जर माझ्या वडिलांनाच तुमच्या मदतीला युद्धात आणले असते तर त्यांनी तुमच्या शत्रूंना क्षणार्धात पराभूत केले असते. हे सुलोचनेचे बोलणे ऐकून शिर खदखदा हसू लागले. सुलोचनेने मस्तक पुन्हा रामचरणी ठेवले. प्रभूला नमस्कार करून ती म्हणाली, आपण माझे सर्वस्व आहात. आजच मी पतीसह सती जाणार आहे. त्यावेळेस वानरांनी विघ्न आणू नये हीच माझी इच्छा आहे. असे म्हणून रामरूप हृदयात साठवून ती शिर घेऊन निघाली. रणभूमीवरून पतीचे कबंध तिने घेतले. पतीचे सर्व अवयव एकत्र गोळा केले आणि समुद्रतीरावर एक मोठी चिता रचण्यात आली. मंदोदरी आणि रावण तेथे आले. देव विमानातून सती सुलोचनेचे दिव्य पाहू लागले. पतीचा देह चितेवर ठेवला. सुलोचनेने अक्षयवाणी दिली. अग्निभोवती प्रदक्षिणा घातली आणि तिने चितेत उडी घेतली. सुलोचनेची प्राणज्योत मालवली. सुलोचनेने पतीबरोबर सहगमन केले. दोघांचे देह स्वर्गात जाताना रावण पुत्रस्नेहाने शोक करू लागला. इंद्रजीताचे शिर हसले हा वानरांना मोठाच चमत्कार वाटला. ते प्रभू रामरायाला त्याचे कारण विचारू लागले. मग रामरायाने स्पष्टीकरण केले. असं पहा, हा लक्ष्मण म्हणजे शेषाचा अवतार. सुलोचना ही शेषाची कन्या. वानर हो, जो सासरा स्वतःच आपल्या जावयाला मारतो त्याला ही सुलोचना मदतीला कशी बोलावणार? हे इंद्रजिताच्या मनात येऊन इंद्रजिताचे मुख हसू लागले. रामरायाचे स्पष्टीकरण ऐकून लक्ष्मणालाही वाईट वाटले. रामरायाने त्याची प्रेमाने समजूत घातली.